देवळालीला
दिलीप जठार, दिलीप जठार.
कपिल, तुम्ही बसा. ते प्रकाश सोळंकी नाराज झाले. ते म्हणतात की 45 वर्ष झाले, फक्त ओबीसींना आरक्षण आहे का मंत्रिपदासाठी? ते म्हणतात की शरद पवारांपासून आतापर्यंत
मंगळवारी आमची आमदारांची मिटिंग असती, त्यावेळेस मी त्यांना विचारीन की काय नक्की आपलं म्हणणं आहे. अरे तो नाही.
त्यांचे जावई सापडले.
हो का? SP, sorry, CP कायद्याने नियमाने जे काही तिथं घडलेलं आहे त्याचा तपास करतायत आणि जे सापडलेले आहेत त्यांच्यावर रीतसर कारवाई करतायत. त्याच्यामध्ये कुणीच चुकीचं वागायचं नसतं, चुकीचं करायचं नसतं.
ठाकरे बंधूंच्या भेटीकडे कसं बघतायत दादा?
खूप चांगलं बघतो.
20 वर्षानंतर मातोश्रीवर गेले राज ठाकरे.
ठीक आहे ना, तो त्यांच्या घरातला प्रश्न आहे. आपण का त्यांचे त्यांचे ते स्वतंत्र विचाराचे आहेत, त्यांनी काय करावं भावाभावांनी. तुझा भाऊ आणि तू जर वेगळे 20 वर्ष राहिला, नंतर त्यांनी एकत्र आले तर उलट आनंद व्यक्त केला पाहिजे. त्यात वाईट वाटायचं काय कारण आहे? अरे बस ना बाबा.
दोन्ही पवार एकत्र येण्याची देखील महाराष्ट्र वाट बघतो.
2 मिनिट. आणि तनपुरे काकांच्या बरोबर पाठोपाठ पुतण्या सोबत येईल असं आता चर्चेनंतर अशी काही चर्चा झाली आज, राजकीय काही चर्चा?
चला रे बाबा. सर्वांना शुभेच्छा.
आला ना.